देशाचे पंतप्रधान श्री.नरेंद्र मोदीजी हे छत्रपती संभाजीनगर येथे आले असता अनेक क्षेत्रातील मान्यवरांचं त्यांच्याकडून कौतुक करण्यात आलं. विविध गुणाने संपन्न असलेले महानुभाव पंथाचे सर्वेसर्वा महंत बाभुळगावकर शास्त्री बाबा यांची भेट घेत बाबांचं कौतुक केलं, बाबांचा आदर केला आणि बाबांनी आतापर्यंत लिहिलेल्या अनेक पुस्तकांवर भाष्य करत बाबांनी जे पुस्तक लिहिले त्यावर त्यांनी खूप छान त्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून पोस्टही केली. बाबांचे पुस्तक खूप छान आहे, मी वाचलेही आहे आणि बाबांचा आदर केला, बाबांचा सत्कार केला, बाबांना त्यांच्या पुस्तकाबद्दलही शुभेच्छा दिल्या. बाबांना जे महाराष्ट्रातील आणि इतर राज्यातील जे पुरस्कार मिळाले त्याबद्दलही बाबांचं खूप मनभरून कौतुक केलं. समोर आपण बघित असलेल्या छायाचित्रात दोघं एकमेकाकडे.